मराठवाड्यातील शेतकऱ्यांवर अनुदान वाटपात अन्याय झाला असा आरोप करत शेतकऱ्यांकडून सोमवारपासून उपोषण सुरू करण्यात आलं आहे. उपोषणाचा आज चौथा दिवस आहे आणि शेतकरी आक्रमक झाले आहेत. आपण बघू शकतात, काही शेतकरी हे पाण्याच्या टाकीवर चढलेले आहेत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही अशी आक्रमक भूमिका या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. जय जवान जय किसान अशा या घोषणा देखील हे शेतकरी देत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी काही आंदोलक व उपोषणकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, काय नेमकं कारण आहे वर चढायचं?
या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे. पश्चिम महाराष्ट्राला जे अनुदान दिलं त्या तुलनेमध्ये मराठवाड्याला या ठिकाणी वैजापूरसह कमी अनुदान आलेलं आहे. म्हणजे कोरडो बागायती क्षेत्र हे कोरडो धरलेलं आहे आणि त्यामुळे शासन आणि प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. इथले राज्यकर्ते असतील, तिच्या ज्या ठिकाणी तहसीलदार असेल, SDO असतील आणि त्यामुळे हे जे शेतकरी आहे गेल्या 10 दिवसापासून आमच्या आजूबाजूला आहे आणि त्यामुळे हे आक्रमक झाले. आम्ही यांना या ठिकाणी आम्हाला न सांगता हे या ठिकाणी टाकीवर चढलेले. आता हे टाकीवर चढून जर कोणाचं बरं वाईट झालं तर याला सर्वस्वी जबाबदार इथले या ठिकाणी शासक आणि प्रशासक राहतील आणि त्यामुळे आम्ही मंडप सोडून तिथे आमचे 2 उपोषणकर्ते गणेश पाटील तांबे तसेच या ठिकाणी बाळासाहेब जानराव भाऊ जानराव आणि मी या ठिकाणी तिथून ते तिथं बसलेले आहे आणि मी इथं तात्काळ याच्यासाठी आलो की आमचा एकही बांधव या ठिकाणी जाता कामा नाही. एक वेळेस या ठिकाणी आम्हाला अनुदान नाही भेटलं चालेल, पण आमचा शेतकरी जिवंत राहायला पाहिजे आणि म्हणून त्यांना विनंती करतोय मी की तुम्ही खाली या, आपल्याला अनुदान नाही भेटलं चालेल, कारण पिढ्याला पिढ्या आपल्या या ठिकाणी अन्याय झालेला आहे. आमच्या पोटामध्ये अन्नाचा कर्ण आहे, परंतु इथले हरामखोर शासक आणि प्रशासक यातलं कुठलाही घेणं देणं राहिलं नाही. यांचं असं झालेलं आहे, आमदार म्हणजे आपण म्हणतो आमदार खासदार झालेत कशाला, उचला कोयता, घ्या निवडणुका आणि चाला उसाला, अशी परिस्थिती यांची झालेली आहे. आता निवडणुका लागलेले आहे, सत्ताधारी आणि हे जे आमदार खासदार असतील हे या ठिकाणी निवडणुकीमध्ये दंग आहे. यांना हे टाकेरपट चाललेले शेतकरी आहे, इथं एक पोलीस नाही, इथं या ठिकाणी कोणाचा बंदोबस्त नाही. तसेच या ठिकाणी हे इकडं प्रचारला येऊन राहिले, यांच्या रील बघा तुम्ही, हे रिअल स्टार नाही झाले, हे रील स्टार झाले. मी पाऊस पडला त्याच वेळेस सांगितलं होतं हे रील स्टार आहे म्हणलं, हे रिअल स्टार नाही. रिअल स्टार असते तर गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी याचा तोडगा काढला असता आणि आंदोलन याचा फरदा पास केला असता की किती अनुदान कमी आलं, नगरमध्ये किती वाटलं गेलं, वैजापूरमध्ये किती वाटलं गेलं, मराठवाड्यात किती वाटलं गेलं, यांचा कागदसुद्धा आतापर्यंत आंदोलकाला दिला नाही. म्हणजे इतके दुर्दैव आहे. आणि 10 दिवसापूर्वी आम्ही यांना निवेदन दिलेलं होतं. 10 दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिलेलं होतं की तुम्ही याचे तात्काळ दखल घ्याल तर आम्ही उपोषणाला बसू. आणि म्हणून 4 दिवसापासून आमचे 2 बांधव उपोषणाला बसते. कालपासून मी पण या ठिकाणी रात्रीपासून मी पण बसलेलो आहे आणि म्हणून या ठिकाणी बघा तरी हे दखल घेत नाही. आता माझं एकच यांना आव्हान आहे का आम्ही सुद्धा उपोषण सोडून देतो आणि तुम्ही सुद्धा खाली या आणि खुशाल दांडे घ्या. इथले आमदार असतील, हे तहसीलदार असतील, एका परचा नेपाळ होऊन जाऊ द्या, वैजापूरपासून सुरुवात करू द्या. एवढे गुन्हे झाले, मला फार हद्दपार केलं तर या हरामखोरांनी, पण त्यांच्या बापांनी मला दिलासा दिला आणि माझी हद्दपारी विभागीय आयुक्तानं रद्द केली. याला वाळू जर तिकडे पाहिजे असेल तर टँकर जर तिकडे जर ट्रॅक्टर चालले, हे SDM तहसीलदार हे हरामखोरे पोलीसवाले सगळे तिथं जातात आणि ट्रॅक्टर सोडून देतात, सेटलमेंट करून घेत्या. म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे. परंतु इथं शेतकरी मरू लागला, त्याच्या हक्काचं मागू लागला, पण याला पाहायला वेळ नाही. म्हणून मला तरी वाटतं आत्ताच्या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते मतसागर साहेब असतील, आमचे चळवळीतील तरुण मित्र या ठिकाणी आपले गणेशजी कदम असतील, तसेच या ठिकाणी पंकज भाऊ असेल. आता या पंकज भाऊ आहे, मी यांचं नाव राजकीय माणूस येतो, मी नाव बी शक्यतो राजकीय लोकांची घेत नाही, परंतु ह्या माणसानं कृषी मंत्र्याला फोन लावला आणि जे पत्र आपल्याला पाहिजे परभणीचं जे आपल्याला कृषी विद्यापीठाचं पत्र पाहिजे ते पत्र या ठिकाणी तात्काळ द्या म्हणून कृषी मंत्र्याला फोन केला. त्याच्यानंतर पश्चिम नगरमध्ये कसं अनुदान वाटप झालं ते अबकड जो अहवाल आहे तो प्राप्त करायसाठी उपोषणकर्त्याशी कृषी मंत्री बोलले. मग नेमकं तुम्ही आमदार आहे, तुम्ही मोठ्या एका पक्षाचे दुसरे नेते मोठ्या पक्षाचे, नेमके तुम्ही काय करत्या? तुम्ही या ठिकाणी तात्काळ तिकडे तो अहवाल जर आला असता तो उपोषण मार्गी लागला असतं, आज हे टाकीवर चढले नसते. परंतु हा सरळ सरळ ह्या राज्यकर्त्यांचा हा नाकर्तेपणा या ठिकाणी सिद्ध झालेला आहे. म्हणून आम्ही शेतकरी इथून पुढं जो आमच्या पोटाला आम्ही त्याच्याच आता होटाला अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होईल. जर आमच्या पाठीशी जर कोणी कोणताही नेता कोणत्याही पक्ष असतो, हे पक्ष कोणताच पक्ष ध्यानावर राहिला नाही, परंतु आता त्या पक्षातील लोक कोणते चांगले हे आम्ही शोधल्याशिवाय राहणार नाही. तो काँग्रेस असू द्या, BJP असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, कोणताही पक्ष असू द्या, मनसे असू द्या, ठाकरे गट असू द्या, अजित पवार गट असू द्या किंवा शरद पवार गट असू द्या, आमचं एकच म्हणणं आहे, जो या ठिकाणी शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे आता शेतकरी त्याच्या मागे उभा आहे. आणि माझी आंदोलनकर्त्याला यांना विनंती आहे वरच्या टाकीवरच्या, आम्ही देखील या ठिकाणी तुम्ही जर म्हणले बाबांनो तर मला या ठिकाणी अनुदान कमी आले, मला नाही भेटलं चालन, पण यांचे जीव महत्वाचे आणि याला सर्वस्वी जबाबदार प्रशासक शासक इथले आमदार. मी डायरेक्ट बोलतो, डायरेक्ट याच्यासाठी बोलतो की एखादा म्हणाल तुम्ही आमदार टीका का करत्या, अशा माझ्या टीका होत्या, तुम्ही आमदारच टीका का करत्या.
मी म्हणेल, ज्या वेळेस भाऊसाहेब तात्या आमदार होते त्यावेळेसही मी टीका करीत होतो. ज्या वेळेस या ठिकाणी आपले म्हणजे माझ्या काळातले आमदार सांगतो मी तुम्हाला, भाऊसाहेब तात्या आमदार होते आणि माझं कॉलेज झाल्याच्या नंतर मी जेव्हा चळवळीत उतरलो तेव्हा भाऊसाहेब तात्याला मी टीका केल्या. त्यानंतर या ठिकाणी बोरनारे सर आमदार झाले, त्यांच्यावर टीका केल्या. मग आता ज्यांना पगार आहे त्यांच्यावर नाही टीका करायच्या, मग का कोणाला टीका करायच्या? तुम्ही जर तसे वागाल तर तुमच्या टीका 100% होणार. तुम्ही या ठिकाणी जर तात्काळ फोन लावले असते, तुम्ही हे जर पत्र आणून दिले असते आणि उपोषणकर्त्याला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सत्यता काय ही जर पडताळली असती तर यांना टाकीवर चढण्याचं काम झालं नसतं आणि आम्हाला तुमच्या टीका करावं लागल्या नसत्या. आमचा तुमचा काय बांधाला बांध नाही, पण तुमच्या चुकीच्या धोरणाविरोधात आणि तुमच्या पदाविरोधात आमचा या ठिकाणी वाद आहे. आमदार बोरनारे सर हे आमच्या पत्नीचे या ठिकाणी मामा आहेत नात्याला, परंतु या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलेलं आहे, इथं नात्या गोत्याला या ठिकाणी महत्व नाही, इथं पदाला महत्व आहे. आम्ही बोरनारे सर म्हणून त्यांच्याशी भांडत नाही, आम्ही ते आमदार आहेत या पदाशी त्यांच्याशी भांडतोय. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या जर आंदोलकाला काही झालं तर शपथ त्या या ठिकाणी त्या महापुरुषांची, आम्ही मात्र या ठिकाणी रुद्ररूप धारण केल्याशिवाय राहणार नाही. आमदार, खासदार आणि अधिकारी आम्ही आता फोडल्याशिवाय राहणार नाही. जशा तुमच्या कार्यालयामध्ये येऊन मंत्र्याच्या आम्ही गाड्या फोडल्या, स्वतःच्या गाड्या पेटवल्या, आमच्या जमिनी विकल्या, आम्ही रस्त्यावर उतरलो, 35-35 40-40 गुन्हे वयाच्या 37 वर्षापर्यंत घेतले, 4 जिल्हे सोडून आम्ही हद्दपार झालो. आता आम्ही सुद्धा या ठिकाणी थकलेलो आहे. तुका म्हणे एका मरण्याची सरे, आता तुकारामाने सांगितलेलं आहे, ऐसे करी नारायणा पुन्हा दिसू नये या जना. आता ऐसे करी नारायणा पुन्हा दिसू नये या जना. आम्ही या भावनेमध्ये या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही आंदोलन करायचे. आमचं शरीर या ठिकाणी माझं कॉलेजच्या जीवनामध्ये माझं वजन या ठिकाणी 60 ते 62 किलो होतं. आज माझं वजन या ठिकाणी 40 ते 45 किलोमध्ये 50 किलोच्या आत या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजे आम्ही या ठिकाणी आमच्या परपंचाच्या आम्हाला पत्ती नाही का? अरे आमचे मुलं जिल्हा परिषदमध्ये शिकतात, आमच्याकडं त्या पोरांना शाळेमध्ये टाकण्यासाठी त्या पोरांना आमच्याकडं ती इंग्रजी मिडियमला आमच्याकडे तेवढे पैसे नाही. अरे आम्ही जे उत्पन्न येतं ना किंवा आमचे जे सहकारी जे आम्हाला थोडंफार दान करते ना, आम्ही ते पूर्ण चळवळीमध्ये आमचं उत्पन्न लावतो आणि आम्ही हिंडतो आणि हे उद्योग करतो. सगळं परपंच सोडून रात्र दिवस या ठिकाणी लोकांसाठी मच्छरामध्ये डासामध्ये बसतो. आमचे दोन भाऊ तिकडे बसलेले आणि मला यायचं सहन नाही झालं. मला ते म्हणे मी थोडं लेट उपोषणाला बसलो, त्याच्यामुळे माझ्या थोडं थकवा होता, म्हणून मी इथपर्यंत तात्काळ आलो. आणि आम्ही एवढं करत असताना जर या ठिकाणी शेतकरी जागे होत नसेल, हे आमदार खासदार ज्यांना पगार आहे त्या अधिकाऱ्याला पगार आहे, हे जर जागे होत नसेल तर आम्हाला वाटतं तुका म्हणे ऐसे करी नारायणा आता पुन्हा दिसू नये याच्याला, आम्ही या ठिकाणी मरून जाऊ. परंतु आता 2-5 आमदार मारल्याशिवाय आणि या ठिकाणी 2-5 अधिकारी मारल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही. तात्काळ ह्या प्रश्नाची दखल घ्या, जी सत्यता आहे ती बाहेर काढा. ज्या पद्धतीने नगरमध्ये अनुदान वाटप झालेलं आहे ते मराठवाड्याच्या किंवा उर्वरित महाराष्ट्राच्या आणि या वैजापूर तालुक्याच्या शेतकऱ्याला द्या. जे लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी सहकार्य केलं या ठिकाणी त्यांचे सर्वांचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तुमचे आम्ही ऋणी आहे, तुम्ही शेतकरी पुत्र म्हणून आलात. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मंत्रतंत्राला फोन लावले त्यांच्याही आम्ही या ठिकाणी पंकज भाऊ सारख्यांचे सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि जे लोकप्रतिनिधी फक्त या ठिकाणी आम्हाला आमच्या येऊन तोंडाला आंदोलनाच्या पाण्या पुसून गेले, फक्त या ठिकाणी भाषणं करून गेले, त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि आम्हाला आता नेपाळ करण्याची वेळ येऊ देऊ नका हीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. आणि शेतकरी बांधवांना वरच्या विनंती करतो की वेगळं काही करू नका, तुम्ही वर 10 आहे आणि मी एक 11 आहे आणि गणेश भाऊ कदम सारखे, पंकज भाऊ सारखे सर्व या ठिकाणी आपले शेतकरी आकाश भाऊ, काकासाहेब भाऊ हे या ठिकाणी हे सगळे या ठिकाणी पाटील असतील, सर्व बदसागर भाऊ असतील, हे सगळे ज्येष्ठ नेते, आपण जर हातामध्ये हातावर उतरले तर आपल्यामध्ये ताकद आहे की आपण वाघाच्या अवलादी आहोत. जसा बिबट्या जर निघाला तर सगळे पळून जात्या, तसे आपण जर एक क्रांतिकारक जर बाहेर पडलो तर आपण 100 मारल्याशिवाय मारणार नाही. आणि म्हणून हे 100 मारू. माझ्या भावांना विनंती आहे, आपण जर या ठिकाणी यांनी तात्काळ निर्णय नाही घेतला तर हातामध्ये हत्यारं उचलून या ठिकाणी आमदार, खासदार आणि अधिकारी आपण खपून मग मारू.
नक्कीच या ठिकाणी अजय पाटील आक्रमक झाले. आपल्यासोबत या ठिकाणी आंदोलक आहेत फोनवर. हॅलो हॅलो, आवाज येतोय माझा?
हा बोला.
हा, काय मागण्या आहे नेमकं तुमच्या?
हा?
मागण्या काय आहे तुमच्या?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की जो 10 ऑक्टोबरला जो महाराष्ट्र शासनाचा GR release झाला, त्या रिलीज मध्ये हेक्टरी जिरायती जमिनींना 8,000 रुपये, हंगामी बागायतींना 17,000 रुपये व फुल बागायती जमिनींना म्हणजे ऊस वगैरे यांना 22,000 रुपये असे अनुदान पश्चिम महाराष्ट्रात दिवाळीपूर्वी वाटप करण्यात आले, 17,000 रुपयांना, 22,000 रुपयांना. पण आपल्या वैजापूरचं धोरण असं आहे की गौरव भाऊ, तुमच्या निपक्ष मराठीच्या माध्यमातून मी सांगतो की आमचा 7 पिढ्याचा अंधार असाच आहे की ज्या 7 पिढ्यामध्ये जे आम्ही अंधारातच आहोत आणि ते आमची आत्ताच लक्षात आलं की युवा शेतकरी आमच्या वाडवडिलांनी आजोबांनी हा सगळा अन्याय सहन केला. त्या अन्यायामध्ये आता आम्हाला 6,000 रुपये, 5,000 रुपये तुटपुंजे हेक्टरी अनुदान भेटले. त्याच्यानंतर एक शासनाचं जे असं आहे की हेक्टरी 10,000 रुपये रबी शेती उभारण्यासाठी, त्याच्यात बी आम्हाला 2,000, 5,000, 3,000, काही गावांना 15 रुपये गुंठा. अरे कोणतं आहे, कोणतं शासन आहे, कोणतं प्रशासन आहे? शासनाला आम्हाला नाव नाही ठेवायचं. प्रशासन एकदम भ्रष्ट आहे, त्याच्याबद्दल आमचा धिक्कार आहे. आणि जे आमचे 3 योद्धे खाली 4 दिवसापासून उपोषण करतायत, जवान सीमेवर लढतो, किसान प्रशासनाच्या दारात लढतो, त्यांची तब्येत ढासळली, काहींना काल बीपी लो झाला, हाय झाला आणि त्यांची तब्येत ढासळली. त्याबद्दल या प्रशासनाला काही घेणं नाही, काही घेणं नाही. शेतकरी फक्त बळीराजा सुखी भाऊ, शेतकरी अशी जी संकल्पना आहे ती वापरली जाते, पण त्या जी परिस्थिती वास्तव्यात उतरण्यात आलेली नाही. आणि आमचा फक्त प्रमुख एकच आहे जो
तुम्हाला वर वर हा बोला बोला.
जो प्रमुख मुद्दा आहे, जो प्रांतीय विषमतावाद अनुदान वाटपात झाला आहे अतिवृष्टीच्या, तो महाराष्ट्र सरकारच्या GR प्रमाणे आम्हाला वैजापूरच्या शेतकऱ्यांना देण्यात यावा, यापेक्षा दुसरी मागणी नाही. आणि याच्यानंतर जर आम्ही पाण्याच्या टाकीवर आंदोलन करतोय, आमचे 3-4 योद्धे प्रशासन तहसीलच्या दारात आंदोलन करतात, यांच्या आणि आमच्या जीवाला जर काही धोका झाला याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची, SDO साहेब, तहसीलदार असेल, तालुका कृषी अधिकारी असेल आणि आमचे एक चौथे सहकारी रोहित साबदे यांना मी त्यांनी पाण्याच्या टाकीवर माझ्या पहिले आले, त्यांनी सांगितलं माझी तब्येत खराब आहे.
बरं,
अरे म्हणलं भाऊ थांबा तुम्ही, तुम्हाला दवाखाना वगैरे करू. पण ते म्हणे मला मी गेलो तरी चालेल, पण माझ्या वैजापूरच्या शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, सात पिढ्याचा अंधार दूर झालाच पाहिजे, प्रांतीय विषमतावाद संपलाच पाहिजे, हे महत्वाचे आहे. जय जवान
जय किसान.
ऐका ऐका, हॅलो हॅलो, माझा पुढचा प्रश्न असा आहे तुम्हाला की वर चढण्याची वेळ का आली? कारण काल तुमच्यासोबत प्रशासनाचे अधिकारी चर्चेला आले होते, वर तुम्ही पाण्याच्या टाकीवर का नेमकं चढलात? चर्चा सकारात्मक झाली नाही का?
मी तुमच्या माध्यमातून असे सांगतो, बोला बोला.
किंवा त्यांनी काही चर्चा सकारात्मक झाली नाही तुमची काल?
मी तुमच्या माध्यमातून सांगतो, मीडियाच्या माध्यमातून, की काल 12 वाजता जे SDO साहेब, जराड साहेब आणि निष्क्रिय तुमचे सावंत साहेब तहसीलदार, त्याच्यानंतर तालुका कृषी अधिकारी हे येऊन आमच्याकडे येऊन भेटून गेले. आम्हाला एकच आमची अपेक्षा होती की त्यांनी आमचं थोडंफार वाद मिटून, आम्हाला काय म्हणणं नाही, रिपंचनामे झालेच पाहिजे हे बी मान्य नाही. आता रिपंचनामे जर करायचे तर शेतात पीक उभं नाही, अरे त्याचा आता शेतकरी दुसऱ्यांदा उभारणी करतोय, त्याच्यासाठी शासनाने अनुदान टाकलं आणि हे म्हणतात रिपंचनामे करा, अमकं करा. आणि त्यांनी एक सांगितलं, आम्ही तिकडं जर तो GR लागू आहे तिकडं लागू होत नाही, म्हणजे आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहतो का? ही कोणती पद्धत आहे त्यांची? विषम हा प्रांतीय विषमतावाद आहे. मराठवाड्याचा अनुच्छेद याच्यामुळेच पाठीमागे राहिला. आणि एक राजकारणात आणि कॅबिनेटमध्ये बोललं जातं मराठवाड्याचा अनुच्छेद भरलाच पाहिजे. आणि यांचा कोणीतरी भरण काय अनुच्छेद? आज तिथं 17,000 भेटता आणि तर 6,000 भेटता, एकट्याला 11,000 रुपये आम्हाला कमी आले, आमच्या शेतकरी मायबापाला कमी आले, त्यांचे पोरं शिकताय, त्यांचं दुसऱ्यांदा शेती उभी करायची आहे, त्यासाठी त्यांनी काहीतरी करायला पाहिजे ना. 11,000 रुपये जर एकटे आले तर कसं काय प्रांतीय विषमतावाद किंवा मराठ्याचा अनुच्छेद दूर होईल, हे तुम्ही सांगा आणि वैजापूरच्या प्रत्येक राजकारण्याला सांगा तुमच्या माध्यमातून.
बर, दत्ताजी तुम्हाला नक्कीच सांगतो, मार्ग निघा याच्यातून, मात्र तुम्ही कुठलंही टोकाचं पाऊल उचलू नका असं आवाहन आमच्याकडून तुम्हाला करतोय.
आम्ही अशा याच्यानंतर टोकाची भूमिका घेणार आहे.
नाही, कुठलंही टोकाचं पाऊल घेऊ नका.
7 वाजेनंतर आमच्या जीवाची आहुती गेल्याशिवाय आमच्या गणेश भाऊंना, आमच्या बाळासाहेबांना, आमच्या अजय पाटलांना, आमच्या शेतकरी संघटनेच्या कोणत्याही नेत्याला, योद्ध्याला जर काही झालं, मी स्वतः दत्ताभाऊ व माझे सहकारी टाकीवर चढलेले यांना सर्वांना एकच विनंती करतो, सामूहिक आत्मदहन किंवा आत्मवाढून उडी मारून आम्ही टाकीवर
संध्याकाळी उड्या मारणार.
तसं काही करू नका तुम्ही.
उड्या मारणार आहोत.
पाय तुम्ही, माझी विनंती तुम्हाला, तसं काही करू नका. माझी विनंती तुम्हाला, तसं काही करू नका आणि तुमचे जे पाय तुम्ही खाली टाकले ते मागे घ्या, अशी माझी विनंती तुम्हाला. तर नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकतो अशा पद्धतीने हे आंदोलक होते पाण्याच्या टाकीवरील आणि त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. प्रशासनाने गेल्या 4 दिवसांपासून तोडगा प्रशासनाकडून निघाला नाहीये आणि जे अजय पाटील होते उपोषणकर्ते ते देखील भावनिक झाले होते. लवकरात लवकर प्रशासनाने या संबंधात तोडगा काढावा अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. गौरव धामणे, Marathipatra, vaijapur.